नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. ज्या GRची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो GR Maharashtra शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. आपण बघूया की ते GRमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र खाकी टीमतर्फे पोलीस भरती संदर्भात विजेता बॅच 0.1 सॉरी 1.0 ही संपूर्ण ऑनलाईन बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे आणि ही बॅच 10 जुलैपासून स्टार्ट झालेली आहे. त्यामध्ये तुम्हाला गणित विषयासाठी गवारे सर, सामान्य ज्ञानसाठी बालाजी गीते सर, त्यानंतर मराठीसाठी बिडवे सर आणि बुद्धिमत्ते चाचणीसाठी गणेश सावंत सर हे तुम्हाला या बॅचमध्ये मार्गदर्शन करणार आहे. ही बॅच बघा विद्यार्थी मित्रांनो, 10 जुलैपासून आमची स्टार्ट झालेली आहे आणि या बॅचची जी फीस आहे ती फक्त 199 रुपये ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे एक वर्षासाठी ही तुम्हाला फीस असेल. यामध्ये तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर दोन्ही पण भेटतील. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जो GR आलेला आहे त्या संदर्भात आपण बघूया की त्या GRमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, आता बघा, हा जो GR Maharashtra शासनाने प्रसिद्ध केलेला आहे हा 20 ऑगस्ट म्हणजे आजच हा प्रसिद्ध झालेला आहे. त्यामध्ये बघा काय सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेची मान्यता या GRनं देण्यात आलेली आहे महाराष्ट्र शासनातर्फे. आता हा बघा, यामध्ये प्रस्तावना दिलेली आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे तो इथं सांगितण्यात आलेला आहे. काय म्हणतोय बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील शिपाई संवर्गातील 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेल्या पदांबाबत इथं देण्यात आलेलं आहे. बघा आता काय सांगतोय की 1/1/25 ते 31/12/25 या दरम्यान जी रिक्त पदे झालेली आहेत ती पदे भरण्यासाठी हा GR शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता ही इथं तारीख दिसते तुम्हाला, तारीख जी आहे ती 31/12/2025, म्हणजे येणाऱ्या 12व्या महिन्यापर्यंत हा जी रिक्त पदे झालेली आहे ती भरण्यासंदर्भात या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे की 12व्या महिन्यापर्यंत जेवढी पदं रिक्त होतील ती पूर्ण भरायची आहे. याचा अर्थ असा होतो की पुढील 1-2 वर्षामध्ये भरती निघणार नाही. त्यासाठी ही जी भरती आहे ही तुम्हाला भरती अवश्य देणे आवश्यक आहे, कारण पुढील 2 वर्षापर्यंत ही भरती निघणार नाहीये. त्यामुळे ही जी भरती आता होणार आहे त्या संदर्भात तुम्ही जी अभ्यासाची तयारी आहे ती आतापासून सुरुवात करायला पाहिजे. आता इथं बघा, पदं दिलेली आहेत, काय काय दिलेली आहेत. पोलीस शिपाई म्हणजे जवळजवळ 12,400 पदं ही पोलीस शिपायाची प्रत्येक जिल्ह्यामध्ये भरल्या जाणार आहेत. आता कुठं जागा कमी असतील, कुठं जागा जास्त असतील. त्यानंतर पोलीस चालक साठी 234 पदं भरण्यात येणार आहे. त्यानंतर बॅट्समनसाठी 25 आणि सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPF साठी 2393 पदे आणि जेल कारागृहासाठी 580 पदे, एकूण 15,631 पदं या पोलीस भरतीमध्ये भरण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे. जे मागच्या 4-5 वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण आता पुढील 2 वर्ष तरी असा अंदाज आहे की पोलीस भरती राहणार नाही. त्यामुळे तयारीला लागा विद्यार्थी मित्रांनो आणि ही शेवटची संधी मानून तुम्ही प्रयत्न करायला सुरुवात करा. आता इथं बघा पुढे काय सांगण्यात आलेलं आहे की आता ही जी परीक्षा होणार आहे ही OMR पद्धतीने होणार आहे. तुम्हाला माहिती आहे की एक प्रश्न राहील, त्याला 4 पर्याय राहतील आणि तुम्हाला एका ठिकाणी गोल करायचंय, म्हणजे बरोबर उत्तर लिहायचंय, अशी OMR पद्धतीने होणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इथं ही एक महत्त्वाची बाब इथं सांगितलेली आहे. आपण जो बघत होतो की वयवाढी संदर्भात काय निर्णय होणार आहे तो इथं सांगितलेला आहे, तरी स्पष्ट नाहीये. त्याचा एक आणखी एक GR येऊ शकतो, पण तरी या GR मध्ये काय सांगितलेलं आहे बघा. 2022 आणि 2023 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून, आता बघा इथं ज्यांनी 2022 आणि 23 मध्ये भरती देण्याचं ठरवलेलं होतं, म्हणजे जे पात्र होते त्या भरतीसाठी या सन 2022 आणि सन 2023 साठी त्यांना परत एकदा ही संधी देण्यात येणार आहे. आता तुम्ही बघा, तुम्ही विचार करा की 2022 ला आणि 23 ला तुम्ही पात्र होता का? जर तुम्ही पात्र असाल त्या दरम्यान ती भरती पुढे होऊ शकली नाही, पण आता तुम्हाला हा चान्स आलेला आहे. 2022 आणि 23 मध्ये जे पात्र होते त्यांना परत इथं संधी देण्यात आलेली आहे. आता बघा इथं भरपूर चर्चा होती की फीस काय असतील. आता या GR मध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की फीस किती राहणार आहे. म्हणजे बघा ओपन विद्यार्थ्यांसाठी 450 रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता 350 रुपये, म्हणजे फीस पण अगदी शासनाने माफक या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. खास पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना ध्यानात ठेवून किंवा लक्षात ठेवून. यापुढे बघा या GR मध्ये काय सांगितलेलं आहे. आता इथं बघा परीक्षा पद्धत कशा पद्धतीने राबवली जाणार, त्यानंतर कोण राबवणार हे इथं सांगण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता सदरची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी किंवा वादविवाद जे काय असतील ते महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक यांना त्याचे अधिकार देण्यात आलेले आहे, असं या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता या पुढचं काय होणार आहे तर बघा आता भरती प्रक्रिया कशी असते. आधी महाराष्ट्र शासनाची आपण बघितलं की मंडळाची बैठक झाली, त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध झाली. आता जाहिरात आणखी प्रसिद्ध नाही झाली पण GR आला, यानंतर जाहिरात प्रसिद्ध होईल, त्यानंतर मग तुमचे अर्ज मागवण्यात येतील, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होईल, त्यानंतर तुमची मैदानी परीक्षा होईल आणि पुढील प्रक्रिया ही चालू राहील. पण विद्यार्थी मित्रांनो बघा, आता तुमच्यासाठी खास पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र खाकी टीम घेऊन आलेली आहे विजेता बॅच. यामध्ये आता तुम्ही बघू शकता की फीसमध्ये पण आम्ही सुद्धा अपडेट केलेला आहे. फक्त 199 रुपयामध्ये ही भरती ही बॅच तुम्हाला मिळणार आहे आणि 10 जुलैपासून सुरुवात झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी संधी आता तुम्हाला उपलब्ध झालेली आहे त्याचं नक्कीच तुम्ही सोनं करसाल आणि जे तुम्हाला मार्गदर्शन हवं आहे ते महाराष्ट्र खाकी टीम तुम्हाला सदैव तत्पर राहील मार्गदर्शन करण्यासाठी. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो आणि पुढील व्हिडिओची वाट बघा. धन्यवाद.